नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. वैजापूर रस्त्यावर भरधाव ट्रकच्या धडकेत झालेल्या अपघातात 3 युवकांचा जागीच मृत्यू झालाय. शुक्रवारी रात्री जरूळ फाट्याजवळ हा अपघात झालाय. हे तिघेही कारमधून वैजापूरच्या दिशेने जात होते. त्यावेळी समोरून येणाऱ्या ट्रकने त्यांच्या कारला जोरदार धडक दिली. धडकेत कार ट्रकच्या खाली गेली. यानंतर पोलिसांनी स्थानिकांच्या मदतीने कारमध्ये अडकलेल्या या तिघांचेही मृतदेह बाहेर काढले. शवविच्छेदनासाठी मृतदेह उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. भिवंडी महानगरपालिकेत काँग्रेसचे सभागृह नेते आणि नगरसेवक मतलूब अफजल सरदार यांना 4 लाखांच्या खंडणी प्रकरणी शांतीनगर पोलिसांनी अटक केली. शांतीनगरमधल्या पिरानीपाडा या मतदारसंघात गेल्या 20 वर्षापासून मतलूब अफजल सरदार हे नगरसेवक आहेत. त्यांनी पिरानीपाडा येथील नुरी अपार्टमेंट या अनधिकृत इमारतीस अधिकृत करण्यासाठी बिल्डर सलीम अब्दुल हफीज अन्सारी यांच्याकडे 5 लाख रुपयांची मागणी केली होती. या मागणीनंतर सलीमने 4 लाख रुपये देण्याचे कबूल केले. यापैकी काही पैसे नगरसेवक मतलूब यांनी 2 टप्प्यात स्वीकारले होते, परंतु उरलेल्या पैशांसाठी मतलूब यांनी सलीम यांच्याकडे तगादा लावला होता. पुलवामा दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ न्यूयॉर्क येथे पाकिस्तानी दूतावासाबाहेर अमेरिकेतल्या भारतीय नागरिकांनी शुक्रवारी आंदोलन केले. पाकिस्तानच्या भ्याड कारवायांचा यावेळी निषेध करण्यात आला. 100हून अधिक अमेरिकेतील भारतीय नागरिक या आंदोलनात सहभागी झाले होते. आंदोलनकर्त्यांनी आक्रमक होत पाकिस्तान जागतिक दहशतवादी, पाकिस्तान मुर्दाबाद यांसारख्या घोषणा दिल्या. माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांना शिवसेनेचे गृहराज्यमंत्री दीपक केसरकर यांनी स्टाईल बदलण्याचा सल्ला दिलाय आहे. त्या स्टाईलने नारायण राणे आणि त्यांचे 2 पुत्र वागत राहतील तर त्यांना जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा त्यांनी दिलाय. नारायण राणे यांनी आगामी लोकसभा निवडणुकीत शिवसेनेच्या उमेदवाराला पाडण्यासाठी उमेदवार उभे करणार असल्याचं वक्तव्य केलं होतं. त्यावर केसरकर बोलत होते.
शेवटी जेवढ्या वेळा तुम्ही हरत जाल तेवढं तुमचं पुढचं जे भवितव्य आहे हे आणि कठीण होत जाईल. आज जर त्यांचा एक मुलगा लोकसभेला पडला तर दुसऱ्या मुलाला सुद्धा विधानसभेला येणं कठीण होईल. कारण हे इलेक्शन हे नेहमी याच्याबद्दल आमचे मधु दंडवते साहेब जे एवढ्या वेळा निवडून आले ते नेहमी म्हणायचे की election is a game of psychology. आणि लोकांची सायकॉलॉजी अशी असते की अशा वारंवार पराभूत असणाऱ्या लोकांच्या बाबतीत लोक वेगळ्या तऱ्हेने विचार करत असतात, कारण यांच्या चुकांमुळे लोकांनी यांना पाडलेलं असतं आणि त्याच्यापासून काही बोध न घेता अजूनही त्या स्टाईलने वावरणं हे जर करत राहिले तर जनता त्याचं योग्य ते उत्तर हे मतपेटीतून देत असते. भीती आहे त्यांच्या अनेक कारवायांमुळे. अशा लोकांच्याबद्दल लोक थेट बोलत नाही, परंतु ज्यावेळेला गुप्त मतदान होतं त्यावेळेला अशा लोकांना जनता धडा शिकवते.
स्वाभिमान पक्ष महाराष्ट्रात लोकसभेच्या 5 जागा लढवणार असल्याची माहिती आमदार नितेश राणे यांनी पत्रकार परिषदेत दिली. राणे म्हणाले, 5 पैकी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून माजी खासदार निलेश राणे यांची पक्षामार्फत उमेदवारी यापूर्वीच जाहीर झाली आहे. 5 मतदारसंघांवर लक्ष असून पहिली निवडणूक असल्याने सगळे उमेदवार उभे न करता 5 उमेदवार उभे करून निवडून आणण्याचा प्रयत्न करू. या 5 जागांपैकी एक जागा मुंबईतील तर एक जागा ठाण्याची असेल, असेही ते म्हणाले.
आणि 5 निवडणुकी 5 मतदारसंघावर आम्ही फोकस करणार आहोत. म्हणजे पहिल्या आमची पक्षाची पहिली निवडणूक आहे, सगळेच उमेदवार न उभं करता 5 उमेदवार उभे करून निवडून आणण्याचा प्रयत्न आम्ही लोक करणार आहोत. निश्चित मुंबईमध्ये आमच्या लढवण्याचा मानस आहे. ठाण्यामध्ये आमच्याकडे उमेदवार आलेले आहेत. मराठवाड्यामध्ये 2-3 मतदारसंघामध्ये आलेले आहेत. त्याच्यामध्ये नेमकं कुठला लढवावा असा आमचे समोर प्रश्न आहे.
श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजी भिडे यांची तब्येत बिघडली असल्याची माहिती समोर येते. संभाजी भिडे यांना महाडच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. रक्तदाब कमी झाल्याचा त्रास होत असल्यामुळे त्यांना रुग्णालयात भरती करण्यात आलं असल्याची प्राथमिक माहिती सूत्रांकडून देण्यात आली. सायंकाळच्या सुमारास त्यांना रुग्णालयात दाखल केलं. सध्या त्यांची प्रकृती स्थिर असल्याचं डॉक्टरांकडून सांगण्यात येत आहे. संभाजी भिडे हे पुण्याहून रायगडकडे येत असताना अचानक त्यांना त्रास सुरू झाला. त्यानंतर भिडेंना तात्काळ रुग्णालयात भरती करण्यात आलं. बाळासाहेब ठाकरे हे खरे मर्द होते, तर उद्धव ठाकरे घुटणे टेकू आहेत असं म्हणत समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार निशाणा साधलाय. बाळासाहेब सत्तेसाठी कुणाकडेही गेले नाहीत, पण उद्धव ठाकरे भाजपसमोर गुडघे टेकत आहेत असं म्हणत आझमी यांनी शिवसेना भाजप युतीवर टीका केली. तसंच यावेळी त्यांनी काँग्रेसकडे लोकसभा निवडणुकीसाठी एका जागेची मागणी देखील केली आहे. आघाडीने एक जागा द्यावी, अन्यथा राज्यात समाजवादी 10 जागा लढवणार असं आझमी म्हणाले.
मुझे अफसोस है कि उद्धव जी के अंदर बाला साहब ठाकरे वाला तेजस्व नहीं है. हमारे बाला साहब से हमेशा विरोध रहे हैं, हम कभी उनकी तारीफ नहीं कर सकते. उनकी नीतियां हमारी नीतियां टकराती हमेशा, लेकिन एक बात तो हम जरूर कहेंगे कि बाला साहब एक मर्द आदमी थे. अपनी जिंदगी में कभी किसी के घर नहीं गए, किसी के दरवाजे नहीं गए. विदेश से कोई मंत्री आया तो भी उनके घर गया, प्रधानमंत्री हो या राष्ट्रपति हो या बड़े से बड़ा कोई आदमी उनके घर गया, वो कहीं नहीं गए. उन्होंने कभी घुटने नहीं टेका. परंतु उद्धव जी, आप तो घुटने टेकू नजर आते हैं, आप घुटने ही टेकते रहते हैं बीजेपी शिवसेना के पास. लगता है आपको सत्ता का लड्डू ज्यादा अच्छा लगता है और बाला साहब ठाकरे का सम्मान आप भूल गए.
राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवारांनी माढातून निवडणूक लढवण्याची तयारी दर्शवल्यानं भाजपनंही दंड थोपटले. रासप अध्यक्ष महादेव जानकरांनी माढातून निवडणूक लढवण्यास नकार दिल्यानं आता भाजपनं सहकार मंत्री सुभाष देशमुखांना मैदानात उतरवण्याचा निर्णय घेतलाय. महादेव जानकरांनी बारामतीमधून लढण्याची तयारी केल्यानं भाजपनं हा निर्णय घेतल्याचं कळतंय. तर दुसरीकडे सोलापुरात भाजपचे विद्यमान खासदार शरद बनसोडेंचा पत्ता कट होण्याची शक्यता आहे. त्यांच्या जागी अमर साबळेंना उमेदवारी देण्याच्या हालचाली सुरू असल्याचं कळतंय. तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.